नमस्कार, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या Shashwat Academyच्या या युट्यूब चॅनलला. आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण एक मुंबई पोलीस चालक मध्ये जो पेपर झालेला आहे तर त्याचा आपण कट ऑफ इथे डिस्कस करणार आहोत. हा एक अंदाजित कट ऑफ असणार आहे. मागच्या वर्षीच्या जागा, या वर्षीच्या जागा याचं एकंदरीत नियोजन, मागच्या वर्षी लागलेला कट ऑफ या त्या अंदाजे या वर्षीचा येणारा कट ऑफ याचा एक अंदाजित कट ऑफ काढण्याचा आपण प्रयत्न करलेला केलेला आहे. सर्व आकडेवारींची एकत्रित मिश्रण करून आपण हा कट ऑफ काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. शेवटी हा अंदाजित कट ऑफ असणार आहे. कट ऑफ मध्ये काही मार्क प्लस मायनस होऊ शकतात. ओके, तर कारागृह आपलं मुंबई चालक पोलीस याचा कट ऑफ काय असेल हे आपल्याला बघायचं आहे. तर बघा, पेपर जो होता मुंबई चालक पोलीस याचा जो पेपर होता हा एकंदरीत आपल्याला सोप्या स्वरूपाचा आढळतो, पण मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचा जो पेपर होता हा तुलना तुलनात्मक दृष्ट्या जर आपण विचार केला तर या वर्षीचा पेपर हा थोडाफार प्रकारे मागच्या वर्षीपेक्षा थोड्याफार प्रकारे कठीण आपल्याला दिसतो. या वर्षीच्या तुलनेच्या मानाने हा पेपर सोपा जरी दिसत असला तरीही विद्यार्थ्यांकडून खूप सिली मिस्टेक या पेपरमध्ये झालेल्या आपल्याला दिसतात. पेपर जेवढा सोपा येतो तेवढ्या मुले त्याला सोडवण्यासाठी घाई करतात आणि घाईघाईमध्ये बरेच प्रश्न हे चुकतात. त्यामुळे एक अंदाजित कट ऑफ आपण या इथे बघू शकता. पहा, पहिले ज्या जागा होत्या, पहिलेच्या जर तुम्ही जागा पाहिल्या दोन हजार एकवीस ला नऊशे चौऱ्याण्णव एवढ्या जागा आपल्याला दिसतात आणि आता नऊशे सतरा एवढ्या जागा आहेत दोन हजार चोवीस ला. जागांमध्ये विशेष असा काहीही फरक पडलेला नाहीये, विशेष फरक नाहीये. नऊशे चौऱ्याण्णव आहेत तर नऊशे सतरा या वर्षी असणारच आहेत. नंतर दोन हजार एकवीसच्या जागा आपण इथे कॅटेगरीनुसार मेल आणि फिमेल असा दोन्ही याचा कट ऑफ तुम्हाला मी इथे दिलेला आहे. हा तुमचा मेल कट ऑफ आहे आणि हा इकडचा तुमचा फिमेल कट ऑफ असेल. असे दोन्ही कट ऑफ आपल्याला इथे अभ्यासायचे आहेत. जर तुम्ही पूर्वी बघितलं एससीच्या जागा एकशे एकोणतीस होत्या तर या वर्षी जागा एकशे एकोणावीस आहे. मेलचा कट ऑफ एकशे तेहतीस असेल तर फिमेलचा कट ऑफ लागेल एकशे तीस पर्यंत एससी कॅटेगरीमध्ये. एसटी कॅटेगरीमध्ये जागा होत्या एकोणसत्तर पूर्वी दोन हजार एकवीस ला जागा होत्या एकशे सॉरी एकोणसत्तर आणि दोन हजार चोवीस ला जागा होत्या चौसष्ट. तर यामध्ये मेलचा जो कट ऑफ आहे हा असणार आहे एकशे तीस आणि फिमेल साठी असणार आहे तो एकशे अठ्ठावीस. एन टी ए साठीचा कट ऑफ असणार आहे मेल साठी एकशे छत्तीस आणि फिमेल साठी एकशे चौतीस एवढा कट ऑफ असणार आहे. एन टी बी साठी मेल साठी एकशे चौतीस तर फिमेल साठी एकशे तेहतीस एवढा कट ऑफ असणार आहे. जागा जर तुम्ही तुलनेने पाहिलं तर मागच्या वर्षीच्या तुलनेने या वर्षी जागांची संख्या ही आपल्याला यामध्ये कमी झालेली दिसते. ओके, एन टी सी साठी आता जागा ज्या आहेत त्या बत्तीस आहेत. तुलनात्मक दृष्ट्या जर आपण पाहिलं तर जागा एवढ्याशा कमी झालेल्या नाही आहेत, त्यामुळे कट ऑफ हा एकशे सदतीस आणि फिमेल साठी एकशे पस्तीस एवढा लागणार आहे. एन टी डी साठी जर तुम्ही पाहिलं तर जागा यावर्षी होत्या अठरा, तर कट ऑफ असेल एकशे सदतीस मेलचा आणि एकशे पस्तीस हा फिमेल कट ऑफ असणार आहे. एसबीसी मध्ये जर तुम्ही पाहिलं तर जागा हा अठरा होत्या, मेल कट ऑफ असणार आहे एकशे पस्तीस आणि फिमेल असणार आहे एकशे बत्तीस एवढा कट ऑफ फिमेलचा लागेल. ओबीसी मध्ये जागांची संख्या जर तुम्ही पाहिली तर एकशे चौऱ्याहत्तर एवढ्या जागा होत्या, आता एकशे पस्तीस एवढा कट ऑफ येऊ शकतो आणि फिमेल साठी एकशे एकतीस एवढा कट ऑफ जो आहे तो येऊ शकतो. ईडब्ल्यू एस ला जागा ज्या होत्या ह्या ब्याण्णव होत्या, एकशे चौतीस हा मेल कट ऑफ असेल आणि फिमेलचा कट ऑफ असेल एकशे एकतीस मार्क. नंतर ओपन साठी जर तुम्ही पाहिला तर एकशे अडतीस एवढा मेलचा कट ऑफ लागणार आहे आणि एकशे पस्तीस एवढा कट ऑफ लागणार आहे फिमेलचा. जसं मी तुम्हाला सांगितलं, हे जे कट ऑफ आहेत हे अंदाजित कट ऑफ असणार आहे आणि हे कट ऑफ काढण्यासाठी जी त्याच्या मागची पूर्वतयारी होती त्यासाठी चालकचा जो कट ऑफ आहे यामध्ये उशीर यासाठी झाला व्हिडिओला, कारण मागच्या वर्षीचे तुलनात्मक कट ऑफ, मागच्या वर्षीच्या जागा, या वर्षीच्या जागांची तुलना, नंतर मागच्या वर्षीचे कट ऑफ आणि या वर्षीच्या कट ऑफची तुलना, एकंदरीत ग्राउंडच्या कट ऑफची तुलना सुद्धा आपण इथे केलेली आहे. या वर्षीचं जर तुम्ही ग्राउंड पाहिलं तर अडतीस पासून तर त्रेचाळीस या रेंजमध्ये कॅटेगरीनुसार ग्राउंडचा कट ऑफ आपल्याला पाहायला मिळतो. तर ह्या एकंदरीत सर्व गोष्टींचा विचार करून हा कट ऑफ तुम्हाला इथे सांगण्यात येत आहे आणि यामध्ये पुढे मागे एक दोन मार्कांनी पुढे मागे कट ऑफ होऊ शकतो. तुमचे जे उत्तर आल्यानंतर, आन्सर की आल्यानंतरचा जो तुमचा कट ऑफ आहे, जे मार्क तुमचे आले असतील, आन्सर की जसं काल आन्सर की आलेली आहे तर आन्सर की आल्यानंतर जे तुमचे मार्क असतील त्याच्यावरून तुम्ही हा अंदाज बांधू शकता. हे शेवटी आकड्यांचं केलेलं एक नियोजन आहे किंवा आकड्यांद्वारे आपण हे मोजले मोजमाप केलेलं आहे. हा तुमचा अंदाजित कट ऑफ असेल. ही पूर्ण मेलचे कट ऑफ आहेत तर इकडचे पूर्ण तुम्हाला फिमेलचे कट ऑफ दिसणार आहेत. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतंय की पेपर हा खूप सोपा होता तर कट ऑफ हा हाय जाऊ शकतो, जास्त लागू शकतो. येस, जास्त लागू शकतो, पण मागच्या वर्षी यापेक्षाही सोपा पेपर आपल्याला चालक या पदासाठीचा पाहायला मिळतोय आणि सोबतच जेवढा पेपर सोपा येईल तेवढा जास्त मुलांकडनं सिली मिस्टेक झालेल्या आपल्याला यामध्ये दिसतात. जसं सर्कल करताना बऱ्याच विद्यार्थ्यांच्या सिली मिस्टेक झालेल्या आहेत, तर ह्या सिली मिस्टेकमुळे कुठेतरी कट ऑफ जो आहे हा कमी होण्याची शक्यता शेवटी असते. आणि जे विद्यार्थी आज आपल्या चॅनलला नव्याने बघतायत किंवा आज आपला व्हिडिओ नव्याने बघतायत तर त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, कारण कारागृह पेपरचा कट ऑफ सुद्धा आपण लवकरच तुमच्यासाठी अवेलेबल करून देणार आहोत. या अगोदर शिपाई या पदाचा कट ऑफ सुद्धा आपल्या चॅनलला अवेलेबल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देणार आहे आणि आय बटनला सुद्धा तुम्हाला त्याची लिंक मिळणार आहे, तर तिथे जाऊन तुम्ही शिपाई पदाचा कट ऑफ सुद्धा बघू शकता. संपूर्ण पेपरचं विश्लेषण सुद्धा आपल्या चॅनलला तुम्हाला अवेलेबल आहे. पोलीस भरतीच्या निगडीत कुठलंही नोटिफिकेशन असेल तर ते आपल्या चॅनलला तुम्हाला अवेलेबल होणार आहे, त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि संपूर्ण पीडीएफ जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता.
टेलिग्राम चॅनलचं नाव आहे आपलं S A academy Sagar sir. टेलिग्रामची link सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्सला देणार आहे. सर्वांनी टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करायचं आहे. तर हा एकंदरीत तुम्हाला मी कट ऑफ सांगितलेला आहे. जागांचं आपण तुलनात्मक दृष्ट्या जागा बघून हा कट ऑफ आपण इथे निर्धारित केलेला आहे. तर अशा स्वरूपाचा कट ऑफ जो आहे हा मुंबई पोलीस मुंबई पोलीस चालक या पदांसाठीचा असणार आहे. ओके, तर चालक या पदासाठीचा जो हा कट ऑफ आहे हा आपल्याला इथे दिसतो. ओके, चालक या पदासाठीचा कट ऑफ आपल्याला इथे दिसतो. तर चालक या पदासाठी एवढा कट ऑफ हा असणार आहे. ओके, तर ज्याही विद्यार्थी आपल्याला नव्याने बघत असतील त्यांनी एकदा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.